शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षेसाठी मराठी विषयातील एक उपयुक्त घटक. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ. शब्द एक, अर्थ अनेक.
अंक, अंक म्हणजे मांडी, अंक म्हणजे आकडा. अंग, अंग म्हणजे शरीर, अंग म्हणजे भाग, अंग म्हणजे बाजू. अंतर, अंतर म्हणजे मन, अंतर म्हणजे भेद, अंतर म्हणजे लांबी. अंबर, अंबर म्हणजे आकाश, अंबर म्हणजे वस्त्र. अनंत, अनंत म्हणजे अमर्याद, अनंत म्हणजे परमेश्वर. अभंग, अभंग म्हणजे न भंगलेला एक काव्यरचनेचा प्रकार. आस, आस म्हणजे इच्छा, आस म्हणजे गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. ऋण, ऋण म्हणजे कर्ज, ऋण म्हणजे उपकार, ऋण म्हणजे वजाबाकीचे चिन्ह. ओढा, ओढा म्हणजे मनाचा कल, ओढा म्हणजे पाण्याचा लहान ओघ. कर, कर म्हणजे हात, कर म्हणजे किरण, कर म्हणजे सरकारी सारा. कर्ण, कर्ण म्हणजे कान, कर्ण म्हणजे महाभारतातील योद्धा, कर्ण म्हणजे त्रिकोणातील काटकोनाच्या समोरची बाजू. कळ, कळ म्हणजे भांडणाचे कारण, कळ म्हणजे गुप्त किल्ली, कळ म्हणजे वेदना. काळ, काळ म्हणजे वेळ, काळ म्हणजे यम, काळ म्हणजे मृत्यू. घाट, घाट म्हणजे डोंगरातील रस्ता, घाट म्हणजे नदीच्या पायऱ्या. चिरंजीव, चिरंजीव म्हणजे मुलगा, चिरंजीव म्हणजे दीर्घायुषी. जलद, जलद म्हणजे ढग, जलद म्हणजे लवकर. जीवन, जीवन म्हणजे आयुष्य, जीवन म्हणजे पाणी. डाव, डाव म्हणजे कारस्थान, डाव म्हणजे कपट, डाव म्हणजे खेळी. तट, तट म्हणजे किनारा, तट म्हणजे कडा, तट म्हणजे किल्ल्याची भिंत. तळी, तळी म्हणजे तळाला, तळी म्हणजे तलाव, तळी म्हणजे ताम्हण. तीर, तीर म्हणजे काठ, तीर म्हणजे बाण. दंड, दंड म्हणजे शिक्षा, दंड म्हणजे काठी, दंड म्हणजे बाहू. द्विज, द्विज म्हणजे पक्षी, द्विज म्हणजे ब्राह्मण. धड, धड म्हणजे मानेखालचा शरीराचा भाग, धड म्हणजे अखंड, धड म्हणजे स्पष्टपणे. ध्यान, ध्यान म्हणजे चिंतन, ध्यान म्हणजे समाधी, ध्यान म्हणजे भुरसट व्यक्ती.
नाव, नाव म्हणजे होडी, नाव म्हणजे कशाचेही नाव. नाद, नाद म्हणजे छंद, नाद म्हणजे आवाज. पक्ष, पक्ष म्हणजे वादातील बाजू, पक्ष म्हणजे पंख, पक्ष म्हणजे पंधरवडा, पक्ष म्हणजे राजकीय संघटना. पय, पय म्हणजे पाणी, पय म्हणजे दूध. पर, पर म्हणजे परका, पर म्हणजे पीस. पात्र, पात्र म्हणजे भांडे, पात्र म्हणजे नदीचे पात्र, पात्र म्हणजे ना नाटकातील पात्र, पात्र म्हणजे कारणीभूत, पात्र म्हणजे योग्य. पार, पार म्हणजे पलीकडे, पार वडाच्या भोवतालचा पार. पूर, पूर म्हणजे नगर, पूर म्हणजे पाण्याचा पूर. भाव, भाव म्हणजे भक्ती, भाव म्हणजे किंमत, भाव म्हणजे दर, भाव म्हणजे भावना. भेट, भेट म्हणजे नजराणा, भेट म्हणजे भेटणे. मान, मान म्हणजे मोठेपणा, मान म्हणजे शरीराचा एक भाग. माया, माया म्हणजे ममता, माया म्हणजे धन, माया म्हणजे कपडे शिवताना कडेने सोडलेली जागा. माळ, माळ म्हणजे फुलांची माळ, माळ म्हणजे ओसाड जागा. वर, वर म्हणजे आशीर्वाद, वर म्हणजे वरची दिशा, वर म्हणजे ज्याचे लग्न ठरले आहे असा पुरुष. वल्ली, वल्ली म्हणजे वेल, वल्ली म्हणजे स्वच्छंद माणूस. वाणी, वाणी म्हणजे उद्गार, वाणी म्हणजे व्यापारी, वाणी म्हणजे एक सरपटणारा किडा. वात, वात म्हणजे वारा, वात म्हणजे विकार, वात म्हणजे दिव्याची वात. वारी, वारी म्हणजे पाणी, वारी म्हणजे यात्रा, वाणी वारी म्हणजे नियमित फेरी. वाली, वाली म्हणजे रक्षणकर्ता, वाली म्हणजे पुराण कथेतील एका वानराचे नाव. विभूती, विभूती म्हणजे र विभूती म्हणजे पुण्यपुरुष, विभूती म्हणजे भस्म, विभूती म्हणजे अंगारा, विभूती म्हणजे रक्षा. सुमन, सुमन म्हणजे फूल, सुमन म्हणजे पवित्र मन. सूत, सूत म्हणजे धागा, सूत म्हणजे सारथी. हार, हार म्हणजे पराभव, हार म्हणजे फुलांचा हार.
व्हिडिओ पहा व छान सराव करा. Thank you. Video आवडल्यास लाईक करा.